International Conference on Climate Change परिषदेचे आयोजन, एसएनडीटी महिला विद्यापीठाचा पुढाकार. 16, 17 व 18 जानेवारी 2025ला चंद्रपूर येथे होऊ घातलेल्या International Conference on Climate Change 2025च्या निमित्ताने चंद्रपूरमधून ग्लोबल वॉर्मिंगच्या विरोधातील शंखनाद केला जाईल. सी फॉर चंद्रपूर हे सी फॉर क्लायमेट चेंजच्या संदर्भात धोरण तयार करण्यात मोठे योगदान देईल, असा विश्वास राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. 16 जानेवारीला दुपारी 3 वाजता महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन होणार आहे. या 3 दिवसीय परिषदेमध्ये अमेरिकेसह बाहेरील देशातूनही पर्यावरण तज्ज्ञांचा यामध्ये समावेश असणार आहे, अशी माहितीही आमदार मुनगंटीवार यांनी दिली. यावेळी एसएनडीटी विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव, प्रभारी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, एसएनडीटी बल्लारपूर कॅम्पस संचालक डॉक्टर राजेश इंगोले यांची उपस्थिती होती.
जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता प्रियदर्शनी सभागृहामध्ये International Conference on Climate Change 2025 याचं उद्घाटन महामहिम राज्यपाल महोदय करणार आहे. एसएनडीटी युनिव्हर्सिटी, वन विभाग, मँग्रोव्ह फाउंडेशन, चंद्रपूर जिल्हा प्रशासन व महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने एसएनडीटी युनिव्हर्सिटीनी पुढाकार घेऊन क्लायमेट चेंजच्या संदर्भामध्ये 3 दिवसीय हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. या चर्चासत्राच्या माध्यमातून आमचा सर्वांचा संकल्प आहे की भविष्यामध्ये देशामध्ये क्लायमेट चेंजच्या संदर्भातलं लोकशिक्षण असेल, या संदर्भामध्ये पर्यायी रिसर्चच्या बाबतीमधले विषय असतील आणि अंमलबजावणी कृती आराखड्यासाठी लोकांचं, जनतेचं, पर्यावरण प्रेमींचं सहकार्य असेल, या तीन विषयांना हायलाइट करून या कॉन्फरन्समध्ये होणाऱ्या क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग आणि जो वातावरणामध्ये होणारा बदल आहे, याच्यावर होणारा प्रतिकूल असा प्रभाव आहे, या संदर्भात ही 3 दिवसीय परिषद होईल. अनेक नामवंत या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे, राष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे आणि एसएनडीटी युनिव्हर्सिटीच्या व्हाईस चान्सलर श्रीमती डॉक्टर उज्ज्वलाताई चक्रदेव यांनी व यांच्या टीमनी अतिशय उत्तम व्यवस्था करत यासाठी अनेक रिसर्च पेपर हे तज्ज्ञांकडून तयार करून घेतले आहे. या 3 दिवसीय परिषदेमध्ये मला विश्वास आहे की सी फॉर चंद्रपूरमधून सी फॉर क्लायमेट चेंज याचा एक उत्तम पर्याय चिंतनातून, मंथनातून, चर्चेतून, संवादातून देण्याचं काम या 3 दिवसीय परिषदेतून होईल आणि याचं उद्घाटन महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल महोदय हे दुपारी 3 वाजता करणार आहे. त्यांनाही आम्ही धन्यवाद देतो की त्यांनी आमचं निमंत्रण स्वीकारलं.